कुळगाव बदलापूर नगरपालिका क्षेत्रातील सर्वात मोठा तब्बल 25 एकरांचा बीकेसी अर्थात बदलापूर कात्रप सिटी हा भव्य गृहनिर्माण प्रकल्प 22 जानेवारी रोजी गणेश जयंतीनिमित्त ठाणेकर ग्रुपकडून लॉन्च केला जाणार आहे. या प्रकल्पाच्या उद्घाटनानिमित्त 22 ते 26 जानेवारी दरम्यान घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एकूण रकमेवर थेट 26% सवलत देण्यात येणार असल्याची माहिती ठाणेकर ग्रुपचे अजय ठाणेकर यांनी दिली आहे. 31 वर्षांच्या विश्वासार्ह प्रवासानंतर बदलापुरातील सर्वात मोठा प्रकल्प उभारण्यात येत असून आधुनिक सुविधा, club house, swimming pool, gym, parking आणि उच्च सुरक्षा व्यवस्था याचा समावेश असणार आहे. कात्रप सिटी प्रकल्पामुळे बदलापूर शहराच्या विकासाला नवी दिशा मिळणार असून मुंबईच्या धर्तीवर राहणीमानाचा अनुभव बदलापुरात मिळेल असा विश्वास ठाणेकर ग्रुपने व्यक्त केला आहे.
आपण ठाणेकर बीकेसी हा प्रोजेक्ट आपण आता 22 तारखेला लॉन्च करतोय आणि ठाणेकर बीकेसी, तुम्हाला असं वाटलं असेल की ठाणेकर बीकेसी, बीकेसी मीन्स हां तुम्हाला मुंबई आठवतं, पण आपण त्या मुंबईचा जो बीकेसी आहे तो बदलापूरला करण्याचा इथे प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आम्ही BKC means Badlapur Katrap city, that is BKC. Dual meaning, त्या बीकेसीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण इथे घेतोय आणि त्याच प्रमाणात हा जो 25 एकरवर आपला जो प्रोजेक्ट आहे तो आपण बनवतोय. आणि त्याच्यापैकी आता मी तुम्हाला सांगितलं 6 एकरचा जो पहिला फेज आहे ज्याच्यामध्ये साधारण 1500 फ्लॅट आपण लॉन्च करतोय. ह्या प्रोजेक्टच्या निमित्त एक लॉन्चिंगच्या निमित्त आम्ही सगळ्यात मोठी ऑफर इथे केलेली आहे, जी 26 जानेवारी निमित्त की 26% डिस्काउंट आम्ही इथे देणार आहोत. आणि तो 26% डिस्काउंट आम्ही जे कस्टमर आम्हाला विदिन the 22 January to 26 जानेवारी ह्या दरम्यान जे पेमेंट देणार त्याच्यावर त्यांना 26% डिस्काउंट आम्ही देणार आहोत. आणि त्या प्रोजेक्टचा USP हा क्लब हाऊस असेल, जो 15,000 स्क्वेअर फीटचा क्लब हाऊस आहे, ज्याचा मल्टीपर्पज हॉल जो खाली आपण केलेला आहे तो जवळपास 3,000 लोकांच्या कॅपॅसिटीचा आहे आणि त्यालाच मोठं असं आपण गार्डनिंग केलेलं आहे. दुसरी गोष्ट की त्या प्रोजेक्टमध्ये आपण जो 15 मीटर DP road आहे त्याला हाय स्ट्रीट आपण बनवतोय. जो BKCमधला हाय स्ट्रीट आहे किंवा इतर आपण फॉरेन कंट्रीमध्ये बघतो त्याप्रमाणे ह्या 15 मीटर DPला आपण हाय स्ट्रीट तयार करतोय. त्या हाय स्ट्रीट ह्या दृष्टीने की जिथे जवळपास मॅकडोनाल्ड, KFC ह्या सगळ्या प्रकारचे तर इथे जवळ आहेतच, परंतु त्याच्यापेक्षाही व्यतिरिक्त आपल्याला एकतर झुडिओ, स्टार बाजार, त्याच्यानंतर आपण पॅन्टलून असे बऱ्याचशा ब्रँडेड गोष्टी आपण इकडे आणणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण केलेली आहे आणि ती तुम्ही लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर आपण ह्या मोठ्या प्रोजेक्ट सिटीमध्ये आपण एक हॉटेल पण घेऊन येत आहे आणि त्याचबरोबर मोठं हॉस्पिटल आपण करतोय, तो आपण ठाणेकर फाउंडेशनच्या ट्रस्टच्या माध्यमातून करतोय. तर अशा सर्व प्रकारच्या सुविधा ह्या ठाणेकर BKCमध्ये आपल्या संपूर्ण फ्लॅटधारकांना मिळणार आहे.